आताची सर्वात मोठी बातमी. डोळ्यावर विश्वास बसणार नाही असं दृश्य शनिवारी संध्याकाळी पाहायला मिळालं. जंगलातून थेट रस्त्यावर एक नाही, दोन नाही तर तब्बल 5 वाघ एकत्र बाहेर आले आणि शांतपणे रस्ता ओलांडला. महान ते शेलूबाजार मार्गावर 5 वाघांचा कळप रस्ता ओलांडताना कॅमेऱ्यात कैद. महान ते शेलूबाजार या मार्गावर शनिवारी सायंकाळी एक थरारक दृश्य पाहायला मिळाले. या मार्गावर एकाच वेळी तब्बल 5 वाघांनी रस्ता ओलांडला. स्थानिक नागरिकांच्या कॅमेऱ्यात हे दृश्य कैद झालं. आता तो व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. जंगलातून थेट रस्त्याच्या दिशेने आलेल्या वाघांनी काही क्षणात शांतपणे रस्ता पार केला. यावेळी रस्त्यावरून जाणारे वाहन थांबले होते. नागरिक मात्र थोड्या वेळासाठी धास्तावले असले तरी ही दुर्मिळ झलक पाहून सर्वांनी सुटकेचा श्वास घेतला. वनक्षेत्राशी संलग्न असलेला हा रस्ता वारंवार वाघांच्या हालचालीमुळे धोकादायक ठरत असून वन विभागाने वाहनचालकांना सावधगिरीने प्रवास करण्याचे आवाहन केले आहे.
इकडे जीव राहिले, इकडे जीव राहिले. घे रे काढ. अरे बापा बापा, पाच आहे.